बदलापूर येथील दोन चिमुरड्यांवर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदे या नराधमाला फाशी द्या, माजी नगराध्यक्षा संगीता गोरंट्याल. कलकत्ता येथील डॉक्टरवर झालेला अत्याचार तसेच बदलापूर येथील दोन चिमुरड्यांवर केलेल्या अत्याचाराबद्दल जालना जिल्हा काँग्रेसच्या वतीने निदर्शने करण्यात आले असून बदलापूर येथील आरोपीला फाशीची शिक्षा द्या अशा घोषणा देत माजी नगराध्यक्षा संगीता गोरंट्याल, युवा नेते अक्षय गोरंट्याल यांच्या नेतृत्वात आंदोलन करण्यात आले. कोलकाता येथे महिला डॉक्टरवर करण्यात आलेला अत्याचार आणि बदलापूर येथील नामांकित शाळेत दोन चिमुरड्यांवर, ज्यांचे वय फक्त साडेचार आणि सहा वर्षे असे होते, त्यांच्यावर अत्याचार करणाऱ्या अक्षय शिंदे या शिपायाला त्वरित फाशीची शिक्षा करण्यात यावी यासाठी आज छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जिल्हा काँग्रेसच्या वतीने घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. बदलापूर येथील घटनेचे तीव्र पडसाद पडत असून महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात महाराष्ट्र काँग्रेसच्या आदेशानुसार जिल्हास्तरावर निदर्शने करून आंदोलन करण्यात येत आहे. आज देखील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे काँग्रेसच्या संख्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत अक्षय शिंदे या नराधमाला त्वरित फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी केली. यावेळी बोलताना नगराध्यक्षा संगीता गोरंट्याल म्हणाल्या की, एक दिवसात नोटबंदी होऊ शकते, एक दिवसात सरकार बदलू शकते, एक दिवसात अशा नराधमांना फाशीची शिक्षा का होऊ शकत नाही? सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवण्यापेक्षा बहिणींची आणि मुलाबाळांची सुरक्षा कशी देता येईल याकडे लक्ष द्यावे. यावेळी आंदोलनात माजी नगराध्यक्षा संगीता कैलास गोरंट्याल, युवा नेते अक्षय गोरंट्याल, सुषमा पायगव्हाणे, प्रदेश सदस्य शीतल तनपुरे, शहर अध्यक्ष मंदा पवार, शहर उपाध्यक्ष अंजली सपकाळ, सेवादल जिल्हाध्यक्ष सुषमा खरात, आशाताई जाधव, मोनिका जाधव, दुर्गा कांबळे, वंदना लालझरे, सीताबाई दाभाडे, प्रिया जाधव, सुब सुजाता पोलास, गव्हाणे स्वाती, प्राची गोरंट्याल, गोशिक, सौ चिलका राठोड, दीपा गोरंट्याल, वृषाली तवेकर, माजी नगरसेवक विजय चौधरी, महावीर ढक्का, रमेश गौरक्षक, जगदीश भरतिया, किशोर गरदास, राजस्वामी, मोहम्मद नजीब, अशोक भगत, संजय भगत, आनंद वाघमारे, शेख शकील, सोनू सामलेटी, दिनकर घेवंदे, संतोष काबलिये, वाजेद पठाण, विनोद यादव, बदर चाऊस, राधाकिशन दाभाडे, फकीरा वाघ, इर्शाद शेख, किशोर कदम, शेख शमशुद्दीन, इस्माईल भाई परसुवाले, बदर चाऊस, बालाजी रोडे, रॉबिन कमाने, संजय दाभाडे, संजय पाखरे, धरम सोनवणे, करीम लीडर, शेख अल्ताफ, शेख युसुफ, विलास जगधने, आरेफ सय्यद, योगेश पाटील, सागर पोटपत्रेवार, संतोष तुपसौंदर, अंकुश येंगदळ, ओंकार घोडे, धावडे sir, Rathod sir, Papanwar sir, Dhanure Chitral यांची उपस्थिती होती.
या मिंद्या सरकारचं करायचं काय? मिंद्या सरकारचं करायचं काय? या आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
हे जे महाराष्ट्र आहे हे मा जिजाऊ यांचे आदर्शाने, आशीर्वादाने, श्री छत्रपती महाराजांचे यांचे विचारांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रात कधी कुठल्या मुलीचा आपण अपमान सहन नाही करू शकत, तर एवढा मोठा हादसा झाला हे कसं सहन करणार मग हा महाराष्ट्र? तर निश्चितच जे महाराष्ट्रात आता जे सरकार झाली आहे, जे कोणी असेल पदाधिकारी, जे कोणी असेल मुख्यमंत्री असेल किंवा गृहमंत्री असेल, त्यांना कळलं पाहिजे की तुम्ही या खुर्चीवर बसून जर आमची मुलींची रक्षा करू नाही शकत तर तुम्ही काय कामाचे मग? त्याच्यापेक्षा चांगलं तुम्ही राजीनामा द्या. आणि त्यानंतर हे जे पोलीस कर्मचारी होते त्यांच्यावर पहिले कारवाई झाली पाहिजे. एक तर लाठीचार्ज तुम्ही केली, एका गर्भवती महिलाला तुम्ही आठ आठ नऊ नऊ तास पोलीस स्टेशनमध्ये बसवतात, ही चांगली गोष्ट नाही. तर सगळ्या गोष्टींचा आम्ही निषेध करतो. आरोपींना फाशी लवकरच लवकर भेटली पाहिजे, हे मांग आम्ही सगळे भेटून इकडे सरकारशी परत करतोय.
बदनापूर येथे जी घटना झालेली आहे अतिशय निंदनीय अशी घटना आहे आणि यामध्ये आमची मागणी आहे की आरोपीला फाशी ही झालीच पाहिजे. यामध्ये ज्या संस्था आहेत त्यांमध्ये कोणालाही पाठीशी न घालता सरकारने ह्यांच्यावरती कडक अशी कारवाई केली पाहिजे. त्याचबरोबर जर आपण महाराष्ट्रात वेगवेगळ्याही ठिकाणी या घटना घडत आहेत आणि यामध्ये सरकारने त्यातल्या त्यात गृहमंत्र्यांनी राजीनामा हा दिलाच पाहिजे अशी आमची मागणी आहे. कारण आमच्या चिमुकल्यावरती जो अत्याचार होत आहे त्यासाठी काल जर आपण पाहिलं तर बदलापूरमध्ये अक्षरशः आंदोलन हे चिरडून टाकलेलं आहे आणि बळाचा वापर करून तुम्ही जर आंदोलन चिरडून टाकत असाल तर सर्व शहरातील जनता ही रस्त्यावर येऊन सरकारच्या विरोधात आंदोलन करणार आहे आणि आमच्या चिमुकल्यांना कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे ही आमची मागणी आहे आणि त्यासाठी आज आम्ही इथे आंदोलन करत आहोत.
आंदोलन हे खरोखरच महिला महिला ह्या सुरक्षित नाही आहेत. आज बदलापूरमध्ये दोन साडेचार वर्षाच्या दोन बालिकेवर शिपायाने अत्याचार केला, हे अमानुष कृत्य केलं, त्या लोकांना फाशी झालीच पाहिजे. आणि हे मुख्यमंत्री साहेब, तुम्हाला तुम्ही आम्हाला लाडकी बहीण योजना नको, आम्हाला आमची सुरक्षेची हे करा, कायदा करा. मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांनी राजीनामा द्यावा हेच आमची मागणी आहे. आणि जे अत्याचार केला, ज्या पुरुषाने अत्याचार केला त्याला फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.